अनुभव, एक छोटासा अनुभव सांगते मी.
हां, सांगा, सांगा. बरं, बरं. हं.
ते मगाशी मी कॉलमध्ये दादांच्या होतं ना, मग कट केला तुम्ही.
अच्छा, आत्ताच का?
हा, आत्ताच तो.
अच्छा, अच्छा. राजश्री ताई.
हा, ह्याच्या आधी पण मी कॉल अनुभव शेअर केला होता त्याचा.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां.
तर एक छोटा अनुभव असा की ते गणपतीच्या वेळेला ना माझ्या मुलाची सायकल चोरी झाली होती ते.
अरे! हं, हं.
दारातूनच ना माझ्या मुलाची सायकल चोरी, सकाळी उठून मी बघितले तर सायकल नव्हती त्या दिवशी.
हां. हां, हां.
मग शोधाशोध वगैरे केली, पण सिटीत काय आता एकदा चोरी झालेली वस्तू सापडणं शक्य नाही ना, मग मुश्किल आहे.
अरे! हं. हो, मुश्किल आहे.
आणि असं कसं काय कुठं बघणार ना आपण.
हं. हं, हं.
तेव्हा केंद्रे दादांना मी आम्ही शोधलो दोन तीन दिवस कंटिन्यू, गोरष्टक स्तोत्र वगैरे मी म्हणायची, दादांच्याकडून सेवा, केंद्रे दादांच्याकडून सेवा घेतली होती.
अच्छा, अच्छा. हां, हां. हं.
सायकल छोटीच वस्तू आहे, पण ती मुलांचा वगैरे बड्डेला वगैरे दिलेली गो हे असते ना, ते त्याच्यात जीव असतोय ना मुलांना.
नाही आणि मुलांना हल्ली सायकल चालवायला किती आवडतं ताई.
हा, तर ते मुल मुलगा थोडा खूप म्हणजे जरा डिस्ट नाराज, हा नाराज झाला.
हं. नाराजच झाला असेल.
आणि जरा नवीनच होती ना, असं अजून पण काय खूप हे झालेली नव्हती.
हं. अय्या!
आणि ते आपल्याला पण जरा आपली वस्तू कुठली तर हरवली म्हटले की <laughs> बेचैन होता ते तीन चार दिवस काय लक्ष लागेना ना, ते कशातच लक्ष नाही.
अहो ताई, साधी पेन्सिल हरवली मुलांची तरी बेचैन होतात. <chuckles> हं, हं, हं.
शोधाशोध पण सिटीत दादा म्हणायचे, दादांना सांगितले मी, दादा मला म्हटले होते ते पश्चिम दिशेला तुम्ही शोधा सापडेल म्हणून.
बरं, हां. अच्छा.
आता पश्चिम दिशेला म्हणजे आता सगळ्यांची घरं, गेट सगळे, आत जाऊन कुणाच्यात बघणार ना ताई आपण.
<chuckles> बरोबर आहे.
<chuckles> शक्य तरी पण मी जाता येता बाहेरून बघायची की कोणीतरी चुकून एखादा बाहेर आणेल करेल, पण ते काय नाही, तेव्हा सापडलंच नाही.
हं, हं.
शोध आमचा बरेच दिवस चालूच होता ताई. तर दादा सापडेल सापडेल घ्या म्हटले, सापडेल एक दिवस.
अरे बाप! हां, हां, हां. हं, हं, हं.
आणि गौरीच्या वेळेला ताई आम्ही गावी गेलो होतो.
हां, हां.
आणि दुसऱ्या दिवशी मी तिकडून आले तर आमच्या शेजारचे लोक आहेत ना, त्यांची पण एक सायकल चोरीला गेली होती, पण ती आमच्या आधी एक महिना गेली होती सायकल चोरीला ते.
हां. बरं. हां, हां.
काय आणि मग त्यांची सायकल ना मला आल्यानंतर त्या पलीकडच्या काकू सांगितल्या की कोणतरी दोन चार मुलं आली होती आणि ती सायकल घेऊन आली होती आणि ती सायकल कुणाची आहे बघा असं म्हंटलेत म्हणून.
हं, हं. बरं, बरं.
आणि ती त्यांची होती सायकल, पण मग त्यांनी सापडली, म्हणजे आमचीच होती सायकल आणि सापडली आणि अमुक अमुक एरियातून आले होते तेवढंच त्यांनी सांगितलं होतं.
हां, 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 हां. हां. बरं, बरं. हां.
तेवढंच ते एक म्हणजे महाराजांनी एक हिंट दिल्यासारखे झाले की अमुक एरियात तुम्ही ते तो एरिया ताई आमच्या पश्चिम दिशेलाच आहे.
हं. अय्या!
<chuckles> हा, मग कमाल ना ते.
बापरे! किती कमाल.
म्हणजे मग ते परत म्हटलं दादा म्हटले पश्चिम दिशेला, म्हणजे मग आम्ही त्या दिवशी मी माझ्या मुलाला घेऊन संध्याकाळी मग गेलो.
हं. हां.
त्याला म्हटलं चल त्या दिशेला जाऊन बघून येऊया.
हां, हां.
तिकडं जाऊन ते आम्ही शोध केला.
हां.
तिथं मग अ, जरा मोठी मुलं वगैरे आम्हाला भेटली होती. मग त्यांना आम्ही सांगितलं की आमची सायकल अशी अशी चोरी झाली आहे आणि आमच्या शेजाऱ्यांची पण गेली होती महिनाभरापूर्वी, पण त्यांची इथल्याच कोणीतरी मुलांनी परत आणून दिली आहे.
हां.
तर आमची असं वाटते की इकडच्याच कोणीतरी मुलांनी घेतली असतील असे म्हणून, जर सापडली तर द्या असं म्हणून मी सांगून आले.
अच्छा. हां.
तर ती मुलं म्हटली एक दोन मुलगा आहे तो जरा असं वागतोय, आम्ही त्याच्याकडे चौकशी करतो आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो म्हटले जर असेल त्याच्यात तर.
हं, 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 हं.
आणि तेवढं मग मी सांगून देऊन आले, ते त्यांना माझा नंबर देऊन आले की जर सापडली तर कॉन्टॅक्ट करा म्हणून.
हं. हं, हं, हं.
मग अ, मी घरी येऊन ते जस्ट टच झाले तोवर त्या मुलांचा फोन आला की तुमची सायकल आहे का काय माहीत, कुणाची तरी सायकल एक त्या मुलग्यानं आणला आहे आणि बघून जावा म्हणून.
ओह! अरे!
मग मग परत म्हटलं हा बघून तरी येऊया म्हणून मग मी गेले ते तिकडं.
हां. हां, हां.
तर ते म्हटले की त्यानं ते विकलाय, हजार रुपयाला दुसऱ्या माणसाला विकलाय.
बापरे!
<chuckles> आणि सायकल थोडी महाग होती ना, ते त्याच्या मामानं गिफ्ट केली होती एक अकरा साडे अकरा हजारची की आता सहावीला आहे ना मुलगा, आता दहावी पर्यंत जाईन म्हटलं.
बघा किती बदमाश. आई गं! बरोबर.
अ, चार वर्ष वापरायला ते दरवर्षी नवीन घेण्यापेक्षा एकदाच जरा चांगली घ्यायची ना असं.
हो. हो. बघा ओ ताई.
हं. आणि नंतर मग आम्ही परत साडेआठ नऊ वाजता अ, गेलो तिकडे.
हं. हां.
आणि ते येताना काय झालं होतं माहिती, त्या मुलांना जेव्हा मी नंबर देऊन आले ना, येताना बरोबर सहा साडेसहाला आमच्या इथंच केंद्र आहे ना, त्या रोडलाच केंद्र आहे.
हां. हां.
आम्ही त्या दिवशी मग यात- आरतीला गेलो साडेसहाच्या, मी माझा मुल मुलगा असं आरती केली आणि तो महाराजांना म्हणून आला की महाराज माझी तेवढी सायकल सापडू दे म्हणून आरतीला, आरतीच्या वेळेला.
हां, हां. बरं. हं.
आणि परत आम्ही जेव्हा गेलो होतो ना, तर तिथं बघितली सायकल ते, तर ते ज्याला विकली होती ना त्याच्याकडून त्या मोठ्या मुलांनी जाऊन शोधून आणून दिले.
हां.
थोडं त्याला डॅमेज केलं होतं.
हो.
हं, हम्म. त्याच बरेचसे पार्ट्स काढून ठेवले होते त्यांना आणि बघितले तर आमचीच सायकल ते ती सायकल बघितल्या बघितल्या इतका मुलग्याला आनंद झाला होता की नाही त्या
हां. आई गं!
असा ते सायकल मग अशा म्हणजे ना सापडली.
<chuckles> पण त्यांनी हजार रुपये भरले होते, मग तरी दिली त्याने सायकल तुम्हाला?
हो ना, दिली की दिली ना त्याने सायकल.
अरे वाह, वाह, वाह!
म्हणजे त्या मुलाने सांगितले की त्या मुलाची सायकल ह्यानं चोरून आणली आणि ती तुम्हाला हजार रुपयाला विकलेली आहे सायकल म्हणून.
हां, हां. मग तो सापडला का ज्याने चोरली तो?
मुलगा सापडलाच नाही तो. तो आलाच नाही म्हणजे बाहेर.
नाही?
हम्म हम्म.
अच्छा.
मग मी म्हंटल त्यांना, तर ते म्हंटले जाऊ दे सोडा, तो जरा आहे. म्हटलं असं समजून सांगा म्हटलं, ते काय हे नाहीये.
बरोबर, बरोबर.
अ, पण अशी कोणाची वस्तू चोरून घेतली तर ते सगळ्यांना चुकीचच वाटते ना.
किती चुकीचं आहे ताई. आणि ते किती हळहळ होत असते ना माणसाची.
हा
मग ते शाप लागतातच माणसाला.
हा मुलांना कसं जरा हे होत ना, मुलगा खूप डिस्टर्ब की सारखं मग माझी सायकल, माझी सायकल, माझी सायकल कोण नेली असेल असं मुलांचं असायचं ना मग.
हं. बरोबर, बरं.
खरं आहे ताई. मी शेअर करते.
म्हटलं अशा म्हणजे दादानी सांगितलेलं दिशेला की दही का केंजळे दादांना मी फोन करून द्या दादा म्हणजे माझी सायकल सापडणारच होती ते शोधा म्हटलं होतं मी म्हटले.
<chuckles> <laughs> आणि काही सेवा पण दिली होती का दादांनी?
<laughs> ते खूप दादानी गोरष्ट स्तोत्रच म्हणायला सांगितलं होतं ते रोज मला एकावन्न वेळा रोज गोरस्तोत्र.
एकावन्न वेळा. हं.
पण दादा म्हटलं होते कुठं नाही जाणार आहे तिथंच आहे, फक्त पश्चिम दिशेला गेली आहे सायकल एवढं सांगितलं होतं.
ओह!
आणि ते पश्चिम दिशेला सापडली सायकल आमची.
वाह! बघा किती छान. <laughs> खूप छान ताई. मी शेअर करते.
हो हो ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.